मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. एक प्रतिनिधिक स्वरूपाची एक छोटीशी गोष्ट आहे की एक गावखेड्यात राहणारा सर्वसामान्य शेतकरी शेतामध्ये नांगरणी, वखरणी, कुळपणी, खत, बी विकत घेऊन शेतामध्ये धान्य पेरतो. त्याची निगा ठेवत काढणीच्या वेळी ते धान्य काढून आणतो आणि काढून आणल्याच्या नंतर मग आता वर्षभराचा जो काही उदरनिर्वाह त्याला त्या धान्याच्या भरोश्यावर करायचा असतो किंवा जो काही खर्च करायचा असतो आणि त्यातून काही थोडीफार लोकांची देणी द्यायची असतात आणि त्यातून जर शिल्लक उरलेच तर मग बाकीचा जो काही अतिरिक्त खर्च असतो, दवाखाना वगैरे, मुलांचे शिक्षण, तर याची तरतूद होईल या आशेनं तो गाडीमध्ये धान्य टाकतो आणि बाजारला विकायला घेऊन जातो. बाजारला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी हमाल, आडते, बेपारी, व्यापारी यांच्या सगळ्यांचा हिस्सा देऊन जी तोडणारी लोक असतात शेतकऱ्यांना काही पैसे त्याच्या हातामध्ये पडतात आणि परत आपली तो गाडी झुमतो आणि गावाकडे निघतो. शहराच्या बाहेर आल्यावर, नाक्याच्या पुढे आल्यावर त्याला एक दोन ओळखीचे लोक भेटतात. मग कदाचित ते महायुतीचे असतील, महाविकास आघाडीचे असतील किंवा अजून कुठल्या तरी आघाडी बिघाडीचे असतील. ही मंडळी म्हणते, काका चांगलं झालंय तुम्ही धान्य विकून आलायत, आता तुम्हाला कुठेतरी गावाच्या बाहेर निघायपर्यंत रात्र होणार आहे, आता तुम्हाला सोबत लागल म्हणून आम्ही तुमच्या गाडीत येतोय. हा भोळा भाबडा बिचारी त्यांच्यावर भरोसा ठेवतो आणि त्यांना आपल्या गाडीत बसायला जागा देतो. आणि मग थोड्या दूर गेल्याच्या नंतर गोड गुलाबीनं बोलून ते त्याच्या खिशातले पैसे काढून घेतात आणि मग तो शेतकरी घाय मोकलत घराकडे येतो. घराकडे आल्याच्या नंतर बायका पोरं मोठ्या आशेने विचारतात की किती पैसे आले, काय आले, कारण त्यालाही माहित नसतं की नेमके आपल्या मालाचे पैसे किती येणार, हे शेतकऱ्याला कधीच माहित नसतं. मग ते झाल्याच्या नंतर मात्र शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी उभं राहतं, अश्रू उभे राहतात की कोणीतरी आपले पैसे लुटून नेले, लुबाडून नेले. त्याची कथा व्यथा तो घरातल्यांना सांगतो. घरातलेही त्याला धीर देतात, जाऊ दे, जे झालं ते झालं. आणि मग त्याच्यावर काही 8-10 दिवस जातात आणि पुन्हा मग ते लुटून नेणाऱ्यांचे चेहरे सुद्धा त्यानं विसरलेले असतात. तो आपले स्वतःची कामं पुन्हा करत असतो आणि मग तेच कुठंतरी त्याच्या घरी म्हणून येतात आणि त्याला त्याचं पुन्हा भविष्य सांगण्याचा प्रयत्न करतात आणि त्यातले महिन्याभराच्या राशनसाठी जे 10,000 रुपये लुटून नेले असतील तर त्याच्यातले 100-500 रुपये त्याच्या हातात देतात आणि म्हणतात, बघ आम्ही तुझ्यावर कसे उपकार केले. अशा अनेक किस्से आहेत, अनेक गोष्टी आहेत. त्याच्यासाठी तुम्ही हा एक समोरचा प्रतिनिधिक स्वरूपाचा व्हिडिओ पहा.
नमस्कार, ठाणे वॉचमध्ये सर्वांचं स्वागत आहे. थेट आता
खूप चांगला फायदा आपल्या धर्मनिरपेक्ष लोकांचा झालेला आहे आणि त्यासाठी सर्व महिला तुम्हाला धन्यवाद बोलायला आलेले आहे.
हा, सगळ्यांना शुभेच्छा.
आम्ही सगळ्या महिला
महिला या ठिकाणी.
मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करत आहेत.
आम्ही फक्त धन्यवाद बोलतो. आम्ही सगळ्या महिला आहेत, लाडक्या बहिणी सगळ्या आम्ही तुमच्या.
अरे, आता तुमचा स्टॅम्प ड्युटी 100 रुपये झाला ना, 100 रुपयामध्ये आता तुमचं 1 लाख रुपये जिथे लागणार होते तिथे 100 रुपयात काम होते ना. आता ते पैसे परिवारासाठी वापरा.
साहेब, सर्वांना खूप फायदा झालेला आहे या निर्णयामुळे आणि धर्मवीर नगरमध्ये आज दिवाळी साजरी करत आहोत आम्ही.
आम्ही इथे जल्लोष साजरा करणार आहोत.
हा, करा करा. आता सगळ्यांचे पैसे वाचले ना सगळ्यांचे.
तर हे एकट्या शिवसेनेकडूनच होतंय असं नाही, तर सगळीच राजकीय पक्ष तुम्हाला आम्हाला लुटण्याचं काम करत असतात.
साहेब, तुम्हाला धर्मवीर नगरमध्ये.
म्हणजे आम्हाला असं वाटत होतं की बा गेली 60-70 वर्ष आम्हाला काँग्रेसनं लुटलं आणि काँग्रेस लुटून नेत असताना मग आपण कुठेतरी सत्ता बदल केला पाहिजे. मात्र सत्ता बदल करत असताना 2014 मध्ये ज्यावेळेस आपण सत्ता बदलाचं स्वप्न पाहिलं की कुठे न खाऊंगा ना खाने दूंगा, तर हे त्याच्याही पेक्षा ते लुटणारे होते. कदाचित हे दरोडेखोर असतील. भयानक अवस्था. 2017 मध्ये या राज्यकर्त्यांनी वन नेशन वन टॅक्सच्या नावाखाली GST आणली आणि ही GST आणल्याच्या नंतर त्याच्या बाद 17 कर हे बंद होतील. मात्र 17 करांना सोबत घेऊन ते 2025 पर्यंत 8 वर्ष चालले. 8 वर्षात जेवढं काही लुटता येईल तेवढं लुटलं आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यावरच गाजावाजा करत आता GST मध्ये आम्ही सूट दिली. त्याच्यानंतर आम्ही सुद्धा या गोष्टींचा कसा उदो उदो करतो की ही जी काही लाचार झालेली लोक आहेत की त्याचे व्हिडिओ बनवतात, हे त्यांच्याच पक्षांचे लोक असतात, त्यांचेच कार्यकर्ते असतात. काही दिवसांपूर्वी पूर्ण महाराष्ट्र शेती माती सगळं धुवून गेलं आणि दुष्काळी मदती जाहीर झाली. त्याच्यातून जाणीवपूर्वक काही तालुके वगळण्यात आले आणि तालुके वगळण्यात आल्याच्या नंतर संध्याकाळी पुन्हा गदारोळ माजलेला असताना पुन्हा ते नवीन वगळलेले तालुके त्याच्यात समाविष्ट करण्यात आले आणि आमचे जे काही लाचार गुलाम झालेले कार्यकर्ते म्हणा किंवा पक्षाचे पदाधिकारी म्हणा, आमच्याच नेत्यानं कसं केलं, आमच्याच नेत्यानं कसं नाव समाविष्ट केलं, आमच्याच नेत्यानं कसं केलं, जो तो आपलं पार्श्वभाग दाखवू लागला उघडा करून की आम्ही केलं, आम्ही केलं. तर ही सगळी एक लाचारीची गुलामीची लक्षणं आहेत हिटलरच्या गोष्टीतले सारखं. जसं ते हिटलरची एक स्टोरी सोशल मीडियावर व्हायरल होत होती की तो कुठलं तरी कोंबडं पाळतो, कोंबड्याला हातात घेतो, त्याची एक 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 करून सगळी पंख लुचून टाकतो आणि त्याला लाचार बनवतो, खाली सोडतो की त्याला उडता येत नाही आणि मग त्याला थोड्या थोड्या वेळानं थोड्या थोड्या वेळानं चार दोन चार दोन दाणे टाकतो. अशी आमची अवस्था इथल्या या राजकीय व्यवस्थेनं स्वातंत्र्य प्राप्तीनंतर करून ठेवलेली आहे आणि त्याला तुम्ही आम्हीच सर्वजण जबाबदार आहोत. कारण आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वातावरण आहे आणि बाप एका तंबूत दिसतो, पोरगा दुसरा झेंड्याखाली दिसतो, तर दुसरा पोरगा तिसऱ्याचा दांडा घेऊन फिरत असतो.
पक्ष बदलाचं, सकाळी एका पक्षात दिसतो, दुपारी वेगळ्या पक्षात, संध्याकाळी आणखीन तिसरा पक्ष, म्हणजे ही सगळी इथली व्यवस्था झालेली आहे. आणि आपणच याला कुठेतरी जबाबदार आहोत की एखादा राजकीय नेता जर गावात येत असेल तर त्याच्यासाठी आपण किती लाचारी पत्कायची, त्याच्या पुढे किती घुटमळायचं हे आपलं आपल्याला ठरवता आलं पाहिजे. आणि जोपर्यंत आपण ठरवणार नाही या राजकीय नेत्यांवर, त्यांच्या पदाधिकाऱ्यावर बहिष्कार टाकणार नाही, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, आम्ही कुठल्या विशिष्ट पक्षाविषयीच बोलतो असं नाही, तर तो कुठल्याही पक्षाचा असो, त्याच्यावर जोपर्यंत आपण बहिष्कार टाकणार नाही तोपर्यंत ही अशीच व्यवस्था तुमच्या आमच्या नावानं सुरू राहील, तुमची आमची अशीच लूट सुरू राहील आणि तुमच्या पुढे आमच्या पुढे चार दोन लाह्या फेकल्या जातील आणि पुन्हा आपण आपली अवस्था एखाद्या लाळ घोटणाऱ्या त्या याच्यासारखी या व्यवस्थेनं करून ठेवलेली आहे. हे तुमचं आमचं सगळ्यांचंच दुर्दैव आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.